Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णी ते राजूर रस्त्यावर एक भीषण अपघातात पाच जणांचा मृत्यू झालाय. शुक्रवारी पहाटे पाच ते सहाच्या सुमारास भरधाव वेगाने येणारी एक कार रस्त्याच्या कडेला असलेल्या विहिरीत कोसळली. या अपघातापूर्वी कारने मॉर्निंग वॉक करणाऱ्या दोघांना धडक दिली, ज्यात एक गंभीर जखमी झालाय, तर कारमधील चार जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. टेंभुर्णीजवळ गाढे गव्हाण गावाजवळ हा अपघात घडला. वेगाने येणाऱ्या कारने रस्त्यावर मॉर्निंग वॉक करणाऱ्या दोन व्यक्तींना धडक दिली. या धडकेत एक व्यक्ती गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारासाठी जालना येथे हलवण्यात आले. दुसऱ्या व्यक्तीला किरकोळ दुखापत झाली आहे. त्यानंतर चालकाचं नियंत्रण सुटल्याने ही कार थेट रस्त्याच्या बाजूला असलेल्या शेतातील विहिरीत कोसळली. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. स्थानिक नागरिक, पोलीस आणि अग्निशमन दलाच्या मदतीने बचाव कार्य सुरू करण्यात आलं. क्रेनच्या साहाय्याने कार विहिरीतून बाहेर काढण्यात आली. कार धडकेत गंभीर जखमीचं नाव भगवान साळुबा बनकर पंचावन्न असे आहे. बचाव कार्यात पाच मृतदेह आढळले. विहिरीतून कार बाहेर काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. दरम्यान त्या चार व्यक्तींचे मृतदेह आढळलेत. मृतांमध्ये ज्ञानेश्वर भाऊसाहेब डकले, निर्मला सोपान डकले, पद्माबाई लक्ष्मण भामिरे, ज्ञानेश्वर लक्ष्मण भामिरे यांचा समावेश आहे. सर्वजण कारने सुलतानपूर येथे रुग्णालय उपचारासाठी घेऊन जात असल्याची माहिती आहे. आतापर्यंत एक मृतदेह बाहेर काढण्यात यश आलंय. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करतायत. दरम्यान जिल्ह्यात अनेक ठिकाणी रोड शेजारी असलेल्या विहिरींचा विषय या निमित्ताने पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. यापूर्वीही जामवाडीजवळ अशाच घटनेत अनेकांना आपला जीव गमवावा लागला होता. अशा विहिरींचा शोध घेऊन त्यांना उंच वॉल कंपाऊंड करणं गरजेचं आहे. यासाठी प्रशासनाने वेळीच पाऊल उचलले पाहिजे, नसता भविष्यात आणखी अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर गंगावणे, जाफराबाद, जालना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.